नमस्कार मित्रांनो, आज मैत्री दिन आणि गटार आवस, आणि हे गटार आवस आणि मैत्री दिन दोन्ही एकत्र आल्यामुळे तुमचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे, कारण आज संध्याकाळी तुमची मैत्री अधिक फुलणार आहे. असो, मी आज तुम्हाला दोन छोट्या कविता या निमित्ताने सादर करतो. पहिली कविता ही माझे मित्र अनिल सोनार यांची आहे. अनिल सोनार हे ज्येष्ठ नाटककार आहेत, परंतु ते उत्तम कविता लिहितात, उत्तम विडंबन लिहितात. त्यांचंच एक विडंबन कविता रचना मी आपल्या पुढे आत्ता सादर करतो. नंतर माझी एक कविता आपल्या पुढे सादर करतो. गोव्यात सांजवेळी मागू नकोस पाणी. गोव्यात, आता गोव्यात कशासाठी जातं आपल्याला माहिती नाही. दोन मित्र बारमध्ये बसलेले आहेत आणि म्हणतायत, गोव्यात सांजवेळी मागू नकोस पाणी, फेणी यथेच्छ ढोसू लोळू झकास आणि, फेणी यथेच्छ ढोसू लोळू झकास आणि, खाण्यात गुंतलेले असतील हात दोन्ही, खाण्यात गुंतलेले असतील हात दोन्ही, तेव्हा नको म्हणू तू फेणीत ओत पाणी, तेव्हा नको म्हणू तू फेणीत ओत पाणी, नोटेवरी खुणेच्या शोधू नको कुणात, नोटेवरी खुणेच्या, आता नोट कोणाला द्यायची तुम्हाला माहिती आहे, नोटेवरी खुणेच्या शोधू नकोस कुणा तू, ना ठेवी बार बाला येथे कधी निशाणी, ना ठेवी बार बाला येथे कधी निशाणी, कोटा इथे पिण्याचा वटवून रोज घ्यावा, कोटा इथे पिण्याचा वटवून रोज घ्यावा, मुखवास जाणती रे ही माणसे शहाणी, मुखवास जाणती रे ही माणसे शहाणी. आणि शेवटी तो त्याला काय सल्ला देतोय, मिळणार हाय नाही गावी मला तुलाही. गावाकडे असलं नाही ना आपल्याकडे फेणी बिणी, फेणी म्हणजे गोव्यातच. मिळणार हाय नाही गावी तुला मलाही, घे सोबतीस थोडी लपून ही निशाणी, घे सोबतीस थोडी लपून ही निशाणी, गोव्यात सांजवेळी मागू नकोस पाणी, फेणी येथेच ढोसू लोळू झकास आणि लोळू झकास आणि. आता माझी एक कविता आपल्या पुढे सादर करतोय, ही याच प्रसंगावरती आहे, म्हणजे गटार आवस. ऐका. पिणाऱ्यांसाठी हो पवित्र दिवस, पिणाऱ्यांसाठी हो पवित्र दिवस गटार आवस म्हणतात, गटार आवस म्हणतात. न घेणारेही ते घेतात की आज. वर्षभर न पिणारे सुद्धा काही काही मंडळी गटार आवसेला हम्म न घेणारेही ते घेतात की आज, दाखवती माझ मित्रांपुढे, दाखवती माझ मित्रांपुढे. रोज पिणारे ते रोज दोन पेग, रोज पिणारे ते रोज दोन पेग, आज चार पेग आनंदाने, आज चार पेग आनंदाने. चढता चढे हो स्वर्गीय ती धुंदी, चढता चढे हो स्वर्गीय ती धुंदी, लागे की समाधी ब्रह्मानंदी. आता पिऊन झालंय, बिल भरायचंय ना. बिल भरताना होती मागे सारी, बिल भरताना होती मागे सारी, धुंदीत जो भारी बिल भरे. ज्याला जास्त जास्त चढी आहे तोच त्या ठिकाणी बरोबर बिल भरतो, बाकीचे जरा शुद्धीत असतात, त्यांना फुकटची हवी असते. बिल भरताना होती मागे सारी, धुंदीत जो भारी बिल भरी. घरी येताना हो सांभाळावा तोल, घरी येताना हो सांभाळावा तोल, गटारीचा होल टाळावाच, गटारीचा होल टाळावाच. आवस दिव्याची लावले का दिवे, कोण म्हणणार आहे घरी आल्यावर बायको. आवस दिव्याची लावले का दिवे, लाज तुम्हा नव्हे पत्नी वदे, लाज तुम्हा नव्हे पत्नी वदे. वास लपवाया केले ना उघड, वास लपवाया केले ना उघड, माझे हे थोबाड पत्नी पुढे, माझे हे थोबाड पत्नी पुढे. अशी ही आवस फिटवावी हौस, अशी ही आवस फिटवावी हौस, व्हावे खरे दास वारुणीचे, व्हावे खरे दास वारुणीचे. तर मित्रांनो, तर आज तुमचं तुम्हाला मी काय सांगणार, कारण आज गटार आवस बघा, एकट्याने मात्र पिऊ नका, कारण एकट्याने प्यायल्यानंतर आपण किती पितो हे लक्षात येत नाही. आणि मित्रांबरोबरही पिऊ नका, कारण मित्र आग्रह करतात पुन्हा पुन्हा, त्यामुळे किती प्यायचे हे लक्षात राहत नाही. पण सगळ्यात महत्वाचा वैधानिक इशारा म्हणजे मद्य हे आरोग्याला अतिशय हानिकारक आहे, तेव्हा तो ते न पिणे हेच जास्त उत्तम, तेव्हा ते न पिणे हेच जास्त उत्तम. तर लक्षात ठेवा. आणि हो, जाता जाता एक छानसा विनोद ऐका. या दारूबंदीवर, या बेवड्यांवर अनेक विनोद आहेत. एक जाता जाता एक छानसा विनोद ऐका. गटार अवस्थेला चार पाच झिंगलेले मित्र हे निघतात बारमधून. कसं बसं एकाचं घर त्यांना सापडतं आणि तिथे गेल्यानंतर ते बेल वाजवतात. एक बाई दार उघडते आणि ते विचारतात, हे कोणाचं घर आहे? ती म्हणते, जाधवांचं. हां, मग आमच्यापैकी जाधव कोण आहे त्याला तुम्ही घरात घ्या. तर अशा प्रकारे या ठिकाणी बी या शुद्ध काहीच राहत नाही आणि असे अनेक विनोद आहेत, ते पुन्हा कधीतरी ऐकू. पुन्हा तुम्हाला मैत्री दिनाच्या शुभेच्छा आणि माझा वैधानिक इशारा मात्र लक्षात ठेवा आणि ही कविता तुमच्या मित्रांना जरूर पाठवा, त्यांना ती आवडेल. न घेणाऱ्यांनाही पाठवा. नमस्कार.